नमस्कार मैत्रिणींनो, तर आपण आज तांदूळची भाजी चुलीवरती कशी करायची ते पाहणार आहोत. ते मी कढई ठेवली. आता ह्याच्यामध्ये आपण तेल टाकायचं. तेल टाकल्यानंतर थोडंसं आता ह्याच्यामध्ये लसूण सोलून घेतलं आहे आणि लसणाचे असे तुकडे करून घ्यायचे आणि तो पण टाकायचा. आणि भाजी ना, हे बघा, अशी निसून धुवून घेतलेली. कोणतीही थोड्या वेळ भाजी ना पाण्यात ठेवायची, म्हणजे काय होतं माहिती का, तर त्याच्यावर काय किडू मुंगी आळी असेल तर ते पाण्यात हिवून जातात. आता लसूण बघा तळतलं आहे. मिठाची भाजी एवढी छान लागते ना, त्याच्यामध्ये टाकायचं आणि मीठ टाकायचं आणि झाकून ठेवायची. पण तुम्हाला जर आवडत असेल चटणी, मोठं कूट, तरी पण तुम्ही ह्याच्यामध्ये टाकू शकता. पण मला तर अशीच आवडते की मीठ टाकायचं आणि झाकून ठेवायचं आणि ते बरोबर मिठाच्या पाण्याने शिजले जाते. पण ह्याला रानभाजी पण म्हणतो आणि ह्याचं नाव आहे तांदूळची भाजी. आता ह्याच्यामध्ये असं मीठ पण लई टाकायचं नाही, कारण काय होतं माहिती आहे, शिजून ही भाजी थोडीशीच होते. त्याच्यासाठी काय करायचं ह्याला, आता मगाशी तिखट भाजले मी आणि मग त्यामुळे म्हणलं आता ती भाजी थोडीशी दुपारी निघली होती. आता ह्याला असं हे करायचं, थोडंसं हलवायचं. आता ह्याचा जाळ कमी करायचा आणि त्याला झाकून ठेवणार थोड्या वेळ, 5-10 मिनटं. आपोआप शिजते पटकन. मग झाकून ठेवले की तर तुम्हाला शिजल्यानंतर मी दाखवते. हे बघा, तांदूळची भाजी तयार झाली. तर शिजून बघा, मगाशी तुम्हाला केवढी दिसत होती, आता शिजून केवढीशी झाली. तरी खाण्यासाठी खूप छान लागते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नंतर अशाच नवीन व्हिडिओसोबत भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.